महाराष्ट्रातील तमाम रोज शेळी पालक बंधू आणि भगिनींना माझा सादर प्रणाम. बंधूंनो बंधूंनो विशेषतः सगळ्यात जास्त जर बिमारी येत असेल तर पावसाळ्यात येते बघा. पावसाळ्यात येण्याचं कारण काय, काय लक्ष ठेवावं लागेल, कुठल्या गोष्टीवर आपण लक्ष द्यावं लागेल, कशामुळे बिमारी येते? कारण सगळ्यात जास्त बंधूंनो शेळी पालनाला जर घातक असणारा जर ऋतू असेल तर पावसाळा आहे. पण पावसाळा बी आवश्यक आहे. पाऊस जर नाही पडला तर चारा कुठला येणार आहे? ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत बंधूंनो. ह्याच्यासाठी आपण दक्ष राहणं गरजेचं आहे. तर कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही दक्ष राहिलं पाहिजे, कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, ह्या गोष्टीसाठी बंधूंनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या गोष्टीची जर काळजी घेतली ना, तुम्हाला सांगतो तुमच्या शेळी पालनामध्ये तुम्ही वर गेल्याशिवाय राहणार नाहीयेत. मग काळजी नेमकी कुठली घ्यायची, जास्त काही वेगळं काही करायचं नाही बंधूंनो, तुम्हाला काही वेगळं मी काही सांगणार नाहीये. पण पावसाळ्यामध्ये तीन ते साडेतीन महिने तुम्ही अत्यावश्यक काळजी घेणं गरजेचं आहे. मग कुठली काळजी घ्या बंधूंनो, सरासरी पावसाळ्यामध्ये काय असते बघा, आर्द्रतेचं प्रमाण जास्त असते. रोज रिप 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 पाऊस पडत असतो आणि आर्द्रता वाढली जाते. शेळीला निमोनिया होण्याचे लक्षण जास्त असतात. मग काय करायचं, सरासरी बंधूंनो शेळीला पावसात भिजूच देऊ नका. थोडी शेळी उपाशी राहिली चालेल. आता तुम्ही म्हणाल उपाशी राहिली तर कसं भागल, त्याकरता काय करा, उन्हाळ्यामध्येच थोडं आपल्याकडे जे कुटार आहे का नाही, फिरणाऱ्या सुद्धा शेळी पालकाला माझी एक विनंती आहे, आपल्याकडे जे उपलब्ध आहे, जे मिळतंय, जे स्वस्तात मिळतंय ते थोडं संग्रहित करून ठेवा. खोली असेल तर खोलीमध्ये ठेवा, नसेल तर कुठंतरी पोत्यामध्ये, एखाद्या बॅगमध्ये किंवा एखाद्या साडीच्या असणाऱ्या थोड्या भोदामध्ये ते जरी तुम्ही सांभाळून ठेवलं तरी तुमच्या शेळीच्या खाण्यासाठी ते उपयोगाला येतंय. त्याच्यावर थोडं मीठ असं शिपून ठेवा. मीठ अगर गुळाचं पाणी शिपू वाटलं तर शिपा, नसलं तरी चांगलंय, पण ते असणं पावसाळ्यात फार गरजेचं आहे. शेळ्या सरासरी पावसामध्ये तर बाहेर काढूच नका, ही पहिली दक्षता झाली. दुसरी दक्षता, जरी पाऊस उघडल्यास बाहेर काढली तरी नदी नाला ओलांडून जाता येईल. त्या शेळ्यांना आपला नदी नाला ओलांडून जाण्याची पाळी येईल, हे एक कृत्य करू नका. जर नदी नाला ओलांडून गेलात ना, त्यांच्या असणाऱ्या खुरांना, त्यांच्या पायाला तो चिखल लागेल आणि त्याच्यामध्ये ते बॅक्टेरिया तयार होतील आणि त्या शेळ्यांना पायखुरी नावाचा आजार होईल. शेळी दोन अगर तीन दिवसाला लंगडणार. हे एक टाळा. दुसरी गोष्ट, जर तुमच्या शेडमध्ये थोडं पाणी येत असेल, पावसाचं जर पाणी येत असेल, त्याला पॉलिथिन असेल, कशानं असेल तरी झाकून ठेवा. डायरेक्ट वारा येऊ नये आपल्या शेडमध्ये, डायरेक्ट वारा येऊ नये, हे एक काळजी घ्या. आपल्या शेळ्यांना कुठंतरी बसण्यासाठी उबदार होईल. सगळ्या ह्याच्यामध्ये तर मुतारी पंच पंच्याहत्तर टक्के शेळ्या मुतारी करतात बघा. कुठंतरी त्यांना थोडा कोरडा उंचवटा ठेवा.
सगळीकडे चिखल होईल अशी परिस्थिती शेडमध्ये ठेवू नका, कारण त्या चिखलामध्ये जर शेळी बसली तर परत त्यांना ठिकाणी रोग होण्याची संभावना असते. दुसरी गोष्ट सांगतो बंधूंनो, माझा अनुभव सांगतो, माझ्या काही शेळी पालकांनी फोन केलेला अनुभव. पाऊस आहे म्हणून शेळ्या एकदम अति दाट कोंडीमध्ये कोंडू नका. पाच पात्रामध्ये जे पंचवीस शेळ्या कोंडल्यात असं अजिबात करू नका. जरी केलं तरी त्याला थोडी वेगळी हवा येईल अशी व्यवस्था करा, कारण अमोनिया वायूनी त्या ठिकाणी अति निर्माण होईल आणि त्या ठिकाणी शेळीच्या श्वसनाला त्रास होईल. दुसरी गोष्ट, अति ओला चारा शेळ्यांना खाऊ घालू नका. थोडा असणारा थोडा निबर चारा किंवा थोडा असणारा कवळा नसलेला चारा त्या शेळ्यांना चारा. त्याच्यानंतर सांगतो, शेळ्या सरासरी सकाळी लय बाहेर काढू नका. सकाळी गार हवा बाहेर असती बघा. सकाळी सकाळी ज्या शेळ्या पाऊस पडलाय किंवा उघडलंय किंवा पावसाळ्यामध्ये सकाळी शेळ्या बाहेर जास्त काढू नका. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी आपण शेळ्या बांधतो का नाही त्या ठिकाणी मच्छर, पिसा, ढेकून, सॉरी तुमचे गोचीड अशा प्रकारचे कीटक होणार नाहीत ह्याची काळजी घ्या. एवढ्या जर गोष्टीला तुम्ही थोडं लक्ष राहिलात का नाही बंधूंनो, आणि विशेष सांगतो शेळीचं लसीकरण व्यवस्थित करून घ्या. एवढ्या एक दोन चार गोष्टी जर ह्या पावसाळ्यामध्ये ह्या दोन चार महिन्यामध्ये तुम्ही काळजी घेतली ना, तुमचं शेळीच काय तुमच्या पिल्लाला सुद्धा साधा ढाका लागणार नाही हे लक्षात ठेवा. आपण काय करतो, दुर्लक्षित राहतो आणि पुन्हा इलाज करतो, पुन्हा हजाराचं औषध आणून पाच हजाराचं औषध आण, ह्याच्या मागं अजिबात लागायचं नाही बंधूंनो. ते झालंच नाही पाहिजे, त्या अगोदर हे बांध घालून ठेवा. शंभर टक्के सांगतो, तुमच्या शेळीला कसलाच रोग, कसलीच बिमारी, कसलाच आजार होणार नाही. तर बंधूंनो, ह्यापेक्षाही तुम्हाला काही वेगळं वाटलं मला जरूर सांगा, मी तुमचं शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.